मित्रो, आजचा आपला विषय आहे की दुःखद आठवणीतून बाहेर कसं यावं. खरं तर दुःखद आठवणीतून बाहेर कसं यावं हा विचार करत बसण्यापेक्षा सकारात्मक आठवणींचा संग्रह करणं, सकारात्मक आठवणी आठवणं, त्या चघळणं चॉकलेटसारख्या, ते तो आपल्यासाठी प्रेरणादायी, सुखद, आनंददायी ठरू शकतो. आणि प्रेरणादायी, सुखद, आनंददायी आठवणी न मनावर ताबा घेतला तर दुःखद आठवणीचा पराभव होतो, त्या दुबळ्या ठरतात, मग ते तुम्हाला काही त्रास देऊ शकत नाही. त्यामुळं आजपासून एक काम करा की लहानपणापासून तुमच्या जीवनामध्ये जे काही सुखद आठवणी आहेत त्यांचा संग्रह करा. तुम्ही खेळतानाची आठवण असेल, तुम्ही पोहतानाची आठवण असेल, तुमच्या नातेसंबंधाची आठवण असेल, तुमच्या काही अनुभवायला मिळालेलं आहे ते आठवण असेल, या आठवणी छोट्या छोट्या का असेना, अरे हिरवळीवरून आपण जेव्हा चालतो ती सुद्धा एक सुखद आठवण असते. एखाद्या फुलाचा सुगंध घेतो ती एक सुखद आठवण असते. कधी कधी एका मध चाखायला मिळते मस्तपैकी, ती एक सुखद आठवण असते. कोणीतरी आपल्याला शाबासकी दिलेली असते, कोणीतरी प्रेरणा दिलेली असते, कोणीतरी प्रोत्साहन दिलेले असते, I with you म्हटलेले असते, मी तुझ्यासोबत आहे असं म्हटलेलं असते, काळजी करू नको म्हटलेलं असते. काही तुम्हाला यश मिळाल्याचे चित्र, प्रसंग असतात. ह्या सगळ्या गोष्टी लिहून काढा, एका वहीमध्ये लिहून काढा, ते वाचा, ते वाटल्यास ते रेकॉर्डिंग करून ठेवा, व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ठेवू शकता. ते वैयक्तिक ते जर लोकांच्या समोर सादर करायचं नसेल तुमच्या तुमच्यासाठी, किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग करू शकता, बोलून त्या आठवणी त्या संग्रही करू शकता. आणि यामुळे आपण ज्यावर फोकस करतो ना तसं मन बनतं माणसाचं. जी गोष्ट आपण ऐकतो, जी गोष्ट आपण वाचतो, जी गोष्ट आपण पाहतो, चांगले जे जे काही तुमचे अनुभव आहेत ते चित्ररूपाने लिहून तुम्ही चित्रित करून ठेवू शकता आणि ते चित्र तुम्ही पाहू शकता. म्हणून तुमच्या जीवनातल्या काही जे फोटोज आहेत, आतापर्यंत जे काही काढलेले आहेत, जे काही आहेत, त्या फोटोचा एक अल्बम, सुखद आठवणीचा एक अल्बम तुम्ही तयार करा. काही तुम्हाला आलेले पत्र असू शकतात, त्याचा एक अल्बम.
तर ह्या सगळ्या फोटो पाहत चला तुम्ही मध्ये मध्ये, तर तुम्हाला त्यातून तुमच्या मनावर जे सकारात्मक परिणाम होतो, म्हणजे सकारात्मक प्रतिमा तयार करून देते मन आपलं, आणि त्या माणसाचं मन सकारात्मक प्रतिमेमध्ये ते अडकतं, म्हणजे ते एक प्रकारची सुखद आठवण असते. आणि मग आपल्याला विषय असा चालू आहे की जर आपण याच गोष्टीमध्ये रममाण झालो, मनाचं असं आहे की एका गोष्टीत रममाण झालं तर दुसऱ्या गोष्टी विसरून जातं ते मन. ते रममाण होत नाही तेव्हाच ते फिरत राहते, मुझे नींद नाही मुझे चैन नाही म्हणत. त्याला जर चघळायला विषय मिळाला छानपैकी तो चघळत राहतं, जसं कुत्रं हाडूक चघळावं तसं मनाचा स्वभाव आहे. त्याला ते जे आवडलं म्हणतो ना, त्याला काय आवडणार बरंचसं असतं त्याला, पण त्याचा आपणही त्याला ते खाद्य देत नाही. म्हणून आपण ह्या जर खाद्य दिल्या, सकारात्मक आठवणीचा संग्रह, तो तुम्ही त्याला एक काय करा, साखळी तयार करा, सुखद आठवणींची साखळी लिहून काढा आणि मग ह्या सुखद आठवणींची साखळी वाचा, लिहा, सांगा जवळच्या मित्रांना वगैरे जवळच्यांना. तर हा एक महत्त्वाचा भाग आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्या जशा काही सुखद आठवणी आहेत तशाच इतरांच्या काही सुखद आठवणी असतात. त्या सुखद आठवणीसुद्धा मध्ये रममाण होणं सुद्धा तुम्हाला एक प्रकारे बळ येऊ शकते. मात्र त्या ज्यांच्या सुखद आठवणी तुम्ही ऐकत आहात त्याच्याविषयी तुमच्या मनात द्वेष असू नये, नाहीतर मग त्याच्या सुखद आठवणीनं तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून तुमच्यावर तुमचं अफाट प्रेम ज्याच्यावर आहे, ज्याला तुम्ही श्रद्धास्थान मानता, अशा व्यक्तीच्या सुखद आठवणी वाचा, ऐका आणि इतरांना पण सांगा. हे एक बाजू झाली. आता दुसरी बाजू झाली, पण दुःखद ज्या आठवणी ज्या काही दुबळ्या का स्वरूपात आता राहतीलच, त्यांच्याकडे सकारात्मक नजरेनं बघा. आता एक उदाहरण मी सांगतो की एक म्हणाला की सर, माझ्या गाडीची एकानं काच फोडली, ती माझ्यासाठी अतिशय दुःखद आठवण आहे, त्या व्यक्तीविषयी माझ्या मनात सूड आहे, सुडाची भावना आहे आणि तो व्यक्ती आणि ती काच फोडण्याचा प्रसंग आठवला की मला अजूनही दुःख होते. माझी प्रिय अशी कार आहे. ठीक आहे, कार आपल्याला ज्या गोष्टी मनापासून आवडतात तो आपल्या भावविश्वाचा भाग बनतो आणि जे भावविश्वाचा भाग बनतो त्यावर कोणी आघात केलेला आवडत नाही, ही साधी गोष्ट आहे. बरोबर आहे तुमचं. पण असं समजा तुम्ही कारमध्ये अडकलेला होतात तुम्ही कारमध्ये अडकलेल्या होतात, आतून लॉक झालं, तुम्हाला काढता आलं नाही आणि अस्वस्थ व्हायला लागले हवामध्ये नसल्यामुळं. आणि अशा प्रसंगी कोणीतरी तुम्हाला काच फोडून तुमच्या गाडीचा तुम्हाला जर बाहेर काढलं तर ते काच फोडण्याचं दुःख वाटतं का? नाही वाटत. काच फोडण्याचं दुःख नाही आपल्याला. का नाही? तर त्या काच फोडण्याकडे आपण जेव्हा सकारात्मक पद्धतीनं पाहतो तेव्हा त्या काच फोडण्याचं दुःख वाटत नाही. आणि आयुष्यात एक लक्षात ठेवा, ठीक आहे, जी भूतकाळात होऊन गेलेली घटना आहे, फोडली, आज ती काही येते का परत? नाही येत. मग तुम्ही काच लावली ना दुसरी? हो लावली. मग आता काय झाला, विषय संपला. आता त्याच्यातून आपल्याला एक बोध मिळाला, तुमची गाडी उभी असताना त्यांनी फोडली, मग आता सुरक्षित ठिकाणी गाडी ठेवता येते. हे तुम्हाला हा एक तुम्हाला बोध झाला की कारण ते काचेवरच गेलं, कारण बाकी काही गोष्टी झाल्या नाहीत आणि त्यामुळं तुम्हाला त्यापासून बोध मिळाल्यामुळं त्या दिवशीपासून तुम्ही गाडी आत ठेवता आहात. हा एक त्यांनी तुम्हाला दिलेला धडा आहे. तुम्ही ऐकत नव्हतात कोणी सांगितल्यानं, त्याच्या त्या धड्यामुळं तुम्ही ऐकत आहात, आता गाडीमध्ये ठेवत आहात, असा विचार तुम्ही करा. आणि तो एक तुम्हाला भेटला म्हणून बरं झालं, गाडी तुम्ही आत ठेवत आहात. हे तुम्हाला मिळालेली शिक आहे, धडा आहे, बोध आहे. हा एक विचार करून आपण पाहू शकतो आणि त्याला क्षमा करून टाकणे. कारण लक्षात ठेवा, आता मला सांगा, ती नुकसान झालं, तुम्ही ते भरून घेतलं, हा बरं, तर पण तुमचं ते भौतिक नुकसान होतं, पण तुमचं त्याच्या ती आठवण दुःखद आहे असं समजून तुम्ही वारंवार जो त्रास करून घेतात, तर तुमचं जे मानसिक तुमचं जे नुकसान आहे तुम्ही करत आहात. त्यामुळे तुम्ही आनंद घेत नाही आहात, त्यापासून आनंदापासून सुखापासून दूर जात आहात. आपण स्वतः आनंदी नसलो, सुखी नसलो की आपण रिलेशन पण आपले खराब होऊन जातात. मग आज असणारी जवळची माणसं तुम्ही दुःखी करून टाकाल. मग तुम्ही जेव्हा तणावात असाल, तणावात असणाऱ्या माणसाला दुसऱ्याच्या भावनेची, दुसऱ्याच्या विचाराची, दुसऱ्याच्या श्रद्धेची सुद्धा त्याला तमा वाटत नाही. तो तो दारू पिल्यासारखा होऊन जातो. जेव्हा माणूस स्वतःच्या मनावर जर नकारात्मक कल्पना, नकारात्मक विचार, नकारात्मक भावनांनी ताबा घेतला तर तो तो दुःखद मनस्थितीत असतो आणि दुःखद मनस्थितीत असणारा माणूस दुसऱ्यासोबत सकारात्मक पद्धतीने कनेक्ट होऊ शकत नाही त्यावेळी. त्यामुळं तुम्हाला हे असं जे <coughs> हे नुकसान आहे, हे नुकसान टाळायचं असेल तर त्यातून बाहेर या, त्याला क्षमा करून टाका. बरं झालं ती काच जुनी झाली होती असं समजा आणि नवी काच बसलेली आहे. तर आणि आणखीन एक विचार करायला पाहिजे, सगळंच काही आपल्या मनासारखं घडत नाही. आपल्याला जेव्हा सगळंच काही मनासारखं घडत नाही आणि हे सगळ्यांच्या संदर्भात घडते. त्यामुळे तुमच्याच मनासारखं कसं काय घडणार आहे? देवाच्याच मनासारखं घडलं नाही, ज्याला आपण देव मानतो, जे देव मानतात ते मानतात की त्यांच्याच मनासारखं घडलं नाही तर माणसाच्या मनासारखं कसं घडेल, हा विचारही तुम्हाला वस्तुस्थिती वर्धक ठरेल. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, सगळंच मनासारखं घडत नाही, रोजच वाटेवर पुष्पवृष्टी होत नाही. हा एक माझा यशाचा राजमार्ग या ग्रंथात माझ्या एक चॅप्टर आहे, एक धडा आहे, दुःखद आठवणीतून कसे बाहेर येता येईल. तर मुळातून तुम्हाला वाचता येईल, पण काही भाग तुम्हाला मी माझ्या ठेवतो तुमच्यासमोर. सगळंच मनासारखं घडत नाही, रोजच वाटेवर पुष्पवृष्टी होत नाही. कधी पुष्पहार तर कधी प्रहार असतात. मानापमान, सुखदुःखाचे घटनाप्रसंग येतात. काटे आणि फुलावर प्रेम करत वाटचाल करू लागलो की काट्यांचे म्हणजेच दुःखाचे काही वाटत नाही. दुबळ्या मनाला मानसिक वेदना अधिक होतात, त्यामुळे मनाला खंबीर बनवत ध्येयाच्या दिशेने वाटचाल करणे हा तुमच्या ह्या मानसिक वेदनेवरचा एक महत्त्वपूर्ण उपाय ठरतो. प्रेरणादायी आणि सुखद प्रसंग लिहून ठेवून त्यांचे वाचन मनन करत गेल्यास आपली मानसिकता सकारात्मक बनते. कधी कधी परिस्थिती बदलू शकत नसलो तरी आपण मनस्थिती मात्र निश्चित बदलू शकतो. आणि मनस्थिती बदलण्यासाठी आपला प्रतिसाद जसा असतो या व्यवस्थेसोबत तशी आपली मनस्थिती असते. आपला प्रतिसाद जर सकारात्मक असेल, स्वीकारशील असेल तर आपण आपली मानसिकता चांगली ठेवू शकतो. कारण आपल्याला घटना आपल्या हातात नाही आहेत, पण प्रतिक्रिया आपल्या हातात आहे, प्रतिसाद आपल्या हातात आहे. आणि जशा प्रतिसाद जशा प्रतिक्रिया तशी मनाची अवस्था होते. परिस्थिती जशी आहे तशीच राहील, जशी आहे. आता उदाहरणार्थ प्रतिक्रिया आणि प्रतिसाद आपल्या हातात कसा असतो. उदाहरणार्थ तुमचं नुकसान झालं, त्यावर प्रतिक्रिया काय देता येते, प्रतिसाद काय देते. मोठी माणसं काय करतात, जे ज्याला पुढं जायचं आहे, दुःखद गोष्टी कोणत्याही गोष्टीला भांडवल करून तिथंच न थांबणारी माणसं काय करतात, तर त्या गोष्टीला सकारात्मक प्रतिसाद देतात आणि तिथून पुढं निघून जातात. एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. तर <coughs> एका शास्त्रज्ञाची प्रयोगशाळा नष्ट झाली. त्यावेळेस तो म्हणाला की सगळ्या चुका आता नष्ट झालेल्या आहेत, नव्याने उभारू. एकाने पत्राची त्याची शाळा होती त्या व्यक्तीची, एखाद्याने आग लावून टाकली. तर म्हणला बरं झालं, मी बऱ्याच दिवसापासून तिथं चालालय चालालय म्हणून चालू दिलं होतं आणि इमारतच बांधली नव्हती. बरं झालं, आता मला इमारत बांधायची संधी मिळाली आणि त्यानिमित्तानं मला आणि या माझ्या शाळेवर प्रेम करणारी माणसंही या निमित्तानं भेटायला आली आणि तेही सहकार्य करण्यासाठी तयार झाली. कदाचित योगच येत नव्हता, हे जाळून टाकल्यामुळे योग आला, असा विचार प्रतिसाद केला आणि बरं झालं म्हणून तो आनंदात पुन्हा चांगली शाळा बांधायला तयार झाला. सांगायचा हेतू हा आहे की आपल्याला ती जाळली, आता त्याला काय परत येणार नाही, पण त्यावर जी प्रतिक्रिया आणि जे प्रतिसाद आपण देतो तशी आपली मानसिकता घडते आणि जशी मानसिकता घडते तशा आपल्या कृती आणि उक्ती होतात आणि सकारात्मक कृती आणि उक्ती म्हणजे सकारात्मक आनंदित आठवणींचा संग्रह ठरतो. त्यामुळं आपली मनस्थिती मात्र आपण निश्चित बदलू शकतो. तो त्यासाठी आपण सकारात्मक विचार, सकारात्मक वाचन, सकारात्मक भावनांचा संग्रह हा देखील उपकारक ठरतो. प्रेरणादायी आणि सुखद प्रसंग लिहून ठेवले, त्याचे वाचन मनन केल्यास मानसिकता सकारात्मक बनते. कधी कधी परिस्थिती बदलू शकलो नसतो तरी मनस्थिती मात्र आपण निश्चित बदलू शकतो. मनस्थिती बदलली की परिस्थितीचा जाच कमी होतो. जसा अंधार निर्माण झाल्यावर तो दूर करण्यासाठी अंधार आहे अंधार आहे म्हणत बसल्याने तो दूर होत नाही, तसे दुःखद क्षण आठवत राहून आनंदाचे क्षण निर्माण व्हावेत ही अपेक्षा केल्याने आनंद निर्माण होत नाही. आपण दुःखातच राहायचं ठरवलं असेल तर आनंद कसाही काही झालं तरी आपल्याला आनंद वाटणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण आनंदाचा प्रवास, आनंदाचा आस्वाद घेण्यासाठी देखील मनाची मनस्थिती ती तितकी अनुकूल असावी लागते. काही घडलं, मला आता याच्यात कशातच काही वाटणं आलंय, अरे तुझ्या जीवनात हे चांगलं घडलं ना, हे चांगलं आलं ना, आता कशाचंच काय वाटणं आलंय. म्हणजे एखाद्याचं एक काही माणसं तुम्ही जीवनामध्ये बघा, इतकी नैराश्य, इतकी उदासीनतेचे शिकार झालेले असतात. त्यांच्या जीवनात आता सुखद काही प्रसंग घडले तरी नाही, आता मला त्याचं काही नाही, मला याच्यातच मी इतका गुंगलो आहे की आता मी त्याच्यातून बाहेर येत नाही, असं त्यांना वाटतं. तर हे चिखलामध्ये जसा हत्ती रुतून बसल्यानंतर त्याला हिरवं दाखवल्यानंतर तो काय येऊ शकणार नाही, तसा माणसाच्या जीवनात काही हिरवं जरी घडलं, चांगलं घडलं तरी ते दुःखद आठवणीमध्ये रममाण झालेला माणूस आणि तिथंच अडकलेला माणूस सुखद आठवणीने, काही सुखद प्रसंगाने तो बाहेर येईल अशी शक्यता नसते. त्यामुळं आपल्याला लागलीच बाहेर येणं गरजेचं आहे. जसं अंगावर पाल पडल्यानंतर आपण जसं बाहेर फेकून देतो तसं आपण त्यातून, आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही गोष्टीला आपण सुखद दुःखद आपण मनाचे खेळ आहे ते सगळे, याला आपण नाव देऊन टाकतो, ही माझ्यासाठी दुःखद भाव घटना घडली. एकदा एका ग्रामपंचायतची निवडणूक होती आणि सरपंच गावातला एक चांगला माणूस झाला. मग लोकांनी चांगला माणूस झाला, खूप दिवसापासून चुकीच्या माणसाच्या हातामध्ये गाव होतं आणि विकास थांबलेला होता, तो आलेला माल सगळा घशात घालत होता, त्यामुळं ते गावाचा काही विकास होत नव्हता. आणि मग चांगला माणूस सरपंच झाल्यानंतर लोकांनी त्यांची मिरवणूक काढायचं ठरवलं. मग हा सरपंच होऊ नये म्हणून जो काही प्रयत्नशील होते ते सुद्धा या सरपंचाच्या निवडणुकीत नाचायला येऊ लागले. तेव्हा सरपंचाचे चाहते, सरपंचाचे समर्थक यांनी सांगितले, हरामखोराला या कसं नाचू द्यायचं. सरपंच म्हणाला, अरे जेव्हा विरोधक आपल्या विजय मिरवणुकीत नाचतात तो आपला मोठा विजय असतो, आपला हा खरा विजय असतो. आपल्याला जर कोणीच विरोधक नसेल तर या विजय मिरवणुकीला काय अर्थ आहे? विजय मिरवणूक म्हणजेच कोणीतरी विरोधक तुमचे आहेत म्हणून ते विजय मिरवणूक काढण्यामध्ये आनंद वाटतो, लक्षात आलं. म्हणून आपले विरोधक आपल्या यशाच्या प्रसंगी तुमच्या सोबत येत असतील तर तुमचा तो विजय असतो. आणि मग त्यांनी सांगितलं की हे आपल्यासाठी दुःखद आठवण नाही, ते आपल्यासोबत येत आहेत तर ते आपल्यासाठी सकारात्मक प्रेरणादायी अशी आठवण आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचे जे काही वधाचा जो प्रसंग आहे, मग अफजल खानाला ठार केल्यानंतर महाराजांनी तिथेच त्याची कबर बांधली आणि ती कबर महाराजांना किंवा महाराजावर प्रेम करणाऱ्या किंवा स्वराज्यप्रेमी व्यक्तींना प्रेरणा देणारी घटना आहे की महाराजावर चालून आल्यानंतर काय होऊ शकते तर कबर होऊ शकते. त्यामुळं ती कबर आपण सुरक्षित ठेवली पाहिजे. ती आपल्याला प्रेरणा देते की आपल्यावर धावून आल्यानंतर काय होऊ शकते तर कबर होऊ शकते. ही गोष्ट आपल्यासाठी सुखद आठवण आहे. ती महाराजांनी ती आठवण, खरं तर ती आठवण म्हटलं तर दुःखद होती, कारण ते संकट होतं आपल्यावरचं. आणि मग त्याचं नाव कशाला काढायचं विरोधकांचं, शत्रूचं, आणि त्याचं कबर काय होऊ द्यायची नाही असं जर महाराज म्हणाले असते तर एक प्रेरणादायी आठवण आजही आपल्याला प्रेरणा देते की छोटंसं स्वराज्य असताना, म्हणजे छोटंसं या अर्थानं म्हणालो मी की कमी मावळे असताना, कमी सैन्य असताना आणि त्यांचं सैन्य खूप असताना त्या एवढ्याशा छोट्याशा बळावर महाराजांनी जो अतिशय क्रांतिकारक, प्रेरणादायी आणि चित्तथरारक असा विजय संपादन केला.
खानाला ठार करून. ती जी आठवण आहे म्हणजे ते कबरच्या रूपात, म्हणजे आपल्याकडं आमच्या विरोधात जर आला तर कबर खणली जाऊ शकते, ही गोष्ट आहे. म्हणून कबरीकडे या नजरेनं जर आपल्याला पाहता आलं तर आपल्याला त्या कबरी नष्ट करण्याचं काही कारण ठरत नाही. आणि नाहीतर मग आता ठीक आहे, ज्याचं त्याला राजकारण सुरू राहते. तर हा दुसरा एक महत्त्वाचं मी सांगत होतो की त्या आठवणी आपल्यासाठी, आणि अजून बऱ्याचदा दुःखद आठवणीबद्दल आपण जास्त चिंता करत असतो. अरे बाबा, दुःखद आठवणी तुम्ही सांगण्यासाठी सुद्धा या दुःखद आठवणी खूप महत्त्वाच्या ठरतात. कारण अशा प्रसंगातून मी बाहेर आलो, अशा प्रसंगातून असे कठीण प्रसंग माझ्यावर लादले गेले, तरी त्यातून सही सलामत बाहेर आलो आणि माझा विधायक मार्ग मी सोडला नाही, मी माझं ध्येय सोडलं नाही, माझे सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना घेऊन जगणं सोडलो नाही. आणि ही गोष्ट सांगण्यामध्ये जो अभिमान वाटतो माणसाला, म्हणून त्या अभिमानस्पद बाब आहे, म्हणून त्या आठवणी तुम्ही जपा. त्याचं दुःख मानण्याचं काहीच कारण नाही. ती जगण्याची एक प्रेरणा असते माणसाची. या आठवणी सांगण्यासाठी सुद्धा जगलं पाहिजे, कारण लोकांना या अशा आठवणीमुळे कोलमडून जातात. तर तो कोलमडू नका, तर उभे राहा, मी उभं राहिलो, मी उभा राहिलो असंच तुम्हाला सांगता येते. म्हणून या अर्थानं देखील त्या दुःखद आठवणी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जर दुःखदाच आठवणी नसतील तर त्याला पराक्रम म्हणत नाहीत. तुमच्या जो जीवनात दुःखद आठवणी नाहीत आणि त्या आठवणीवर तुम्ही मात करून यश मिळवलं नाही किंवा त्या आठवणीतून तुम्ही बाहेर येऊन आता सुखी जीवन जगत नाहीत किंवा जगत नाहीत, तर तुम्ही फेल ठरलेला आहात लाईफमध्ये, असा त्याचा अर्थ असतो. म्हणून ह्या आठवणी म्हणजे तुमच्या आपल्या जीवनाची परीक्षा असतात, आपल्या क्षमतांची परीक्षा असते, आपल्या कौशल्यांची परीक्षा असते, आपल्या संयमाची परीक्षा असते, आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा असते. आपण यातून बाहेर पडू की नाही, पडू शकतो, हा सुद्धा आपल्याला आत्मविश्वास येतो. आणि मग घेऊ दे अशा अशा अनेक चिल्लेर गोष्टी येत जातात जातात जात राहतात. याचं तुम्हाला आठवणी तुमच्या एखाद्या चांगल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी तुम्हाला अडथळे आणणारे लोक असतात. काही जण अडथळे आणत असताना सुद्धा त्या घटनेकडे हसतात आणि आणि पुढे जातात आपल्या कार्यक्रमाकडे. पण काही जणाला मात्र काय आठवणी अशा वेळी त्या दुःखद आठवणी म्हणून पाहतात. तसं नसतंय. त्याच्या दुबळेपणा ते व्यक्त करत असतात, त्यांचा दुबळेपणा ते व्यक्त करत असतात. <clears throat> एक या अर्थानं म्हणजे तुम्ही तुमच्या सामर्थ्याचा तो एक पुरावाच असतो. दुबळे लोकांना काहीच करायला वेळच नसतो, काही करतच नाहीत ते, फक्त दुसरे काही करत असलं ना त्याच्याबद्दल नकारात्मक बोलत तिथं राहतात आजूबाजूला आणि मग दुसऱ्याला निरुत्साही करण्याचा प्रयत्न करतात. ही दुःखद आठवण आहे असं आपल्याला वाटते, नाही ती दुःखद आठवण. त्याच्याबद्दल आपल्याला कीव आली पाहिजे. आपल्याला वाटलं पाहिजे, अरे याला काही ध्येय नाही, याला काही व्हिजन नाही, याच्याकडं कुठल्याही सकारात्मक बाबीवर प्रेम नाही, श्रद्धा नाही, हा दुबळा माणूस कसा आहे, निष्क्रिय आयुष्य घालत आहे, स्वस्थ बसून नाही, तो अस्वस्थ उभा टाकून अस्वस्थ बसूनही आहे आणि तो निष्क्रिय झालेला आहे आणि आपण सक्रिय आहोत म्हणजे त्याच्या पुढे आहोत. हा विचार जो माणसं करतात, म्हणून ही विचाराची क्लॅरिटी या अर्थानं आवश्यक आहे. म्हणून स्वतःला तुम्ही त्या आठवणीबद्दल एवढंच विचार करत जा की मी जे काही करतो आहे ते विधायक आहे आणि मानवी मूल्यावर आधारित आहे. असं जर तुम्हाला वाटलं तर मग या लोकांच्या नकारात्मक प्रतिक्रियेवरला तुम्ही नकारात्मक आठवण म्हणू नका, तर तुम्ही ते एक प्रकारचा जीवनातला चांगला अनुभव आहे. आणि असेही प्रसंगी आणि कठीण परिस्थितीतून मिळवलेलं यशच यश म्हणते, यश समजलं जाते. मला सांगा की आज सुनीता विल्यम ज्या 8 दिवसाकरिता अवकाशामध्ये गेलेल्या होत्या, परंतु काही कारणास्तव, तांत्रिक कारणामुळे त्यांना परत येता आलं नाही. मग 9 महिने 9 दिवस जवळपास त्यांना लागले. तितकी वेटिंग त्यांना पृथ्वीतलावर यायला लागली. यावेळेस अनेकांना असं वाटलं ती मृत्यू झाला असेल, अनेकांना काय, पण तितकी वेटिंग किती त्यांनी खूप केलं, म्हणून त्यांनी तिथं वेटिंग इतकी दिवस केल्यामुळे जग त्यांची वेटिंग करत होतं. त्या येत आहेत, येत आहेत, येत आहेत, येत आहेत. त्यांना आज अनेकांना, जगातील लोकांना आनंद झालेला आहे. म्हणजे जगाचं लक्ष का वेधलं गेलं? जगाचं लक्ष यामुळे वेधलं गेलं की अशा कठीण परिस्थितीतही त्यांनी संयम ठेवून आणि आपलं काम न थांबवता त्या भारतात आलेल्या आहेत. सॉरी, पृथ्वी तलावर आले तर म्हणजेच त्या अमेरिकेच्या यशाचा तो भाग आहे. तरी मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे की तुमचा जितका संघर्ष मोठा तितकं यश तुमचं मोठं असतं. तुम्हाला बाजेवरून पडल्यानंतर कोणी इतिहास लिहित नाही, तर त्यासाठी तुम्हाला हिमालयावरूनच पडलं तर हिमालयावरून पडलाय हा इतिहास होत असतो, तो इतरांना प्रेरणादायी असतो. पडलेला इतिहास कसा काय प्रेरणादायी? अरे त्या हिमालयावर चढला होता म्हणून प्रेरणादायी.
लक्षात आलं. रणांगणावर मृत्यू झालेल्यांचा इतिहास असतो. घरात बाजूवरून पडला, रोज बाजूवरून पडून माणसं मरतातच, बाजूवर झोपूनही मरतात. म्हणजे हा काही इतिहास ठरत नाही. लक्षात आलं. त्यामुळं ह्या संघर्षाचा, वेदनेचा, अडथळ्यांचा, निंदेचा, कटकारस्थानाचा जो भाग जीवनामध्ये येतो त्यावर मात करून पुढं जाणं हाच सुखद आठवणीचा भाग आहे. आणि दुसरं एक भाग मी आता तुमच्यासमोर सांगणार आहे की या गोष्टी दुःख न मानता आनंद मानणं गरजेचं आहे. तर जसं अंधार निर्माण झाल्यावर तो दूर करण्यासाठी अंधार आहे अंधार आहे म्हणत बसल्यानंतर तो दूर होत नाही. तर दुःखद ते ते जे दुःखद क्षण आठवत राहून आनंदाचे क्षण निर्माण व्हावेत ही अपेक्षा केल्याने आनंद निर्माण होत नाही. तुम्ही त्यातून बाहेर या. आणि दररोज एक नवं पान आपल्यासमोर, दररोज एक दिवस उगवला आणि आपण जेव्हा कृती आणि उक्ती करतो म्हणजे एक पान आपल्याला उघडलेलं असतं. हा कालचं पान संपलं, आता हे नवं पान तयार झालेलं असतं आपल्याला. या पानावर आपण जे लिहू तो इतिहास असतो आपला. यावर आपण काहीच केलं नाही, काही झोपूनच राहिलो तर झोपून राहिलो हा इतिहास लिहून ठेवा. मग झोपून राहिलो या पानावर लिहिलं, झोपून राहिलो, बस. दुसरं आलं दुसऱ्या दिवशी चिंतेत होतो, लिहून ठेव. खात फिरलो, पित फिरलो, लिहून ठेव दुसऱ्या दिवशी. आणि वाचायला दे डायरी तुझी, कोण वाचेल? फेकून देतात लोक. युजफुल काहीच नसेल, उपकार काही नसेल, प्रेरणादायी काही नसेल, सुखद काही नसेल, आनंददायी काही नसेल, प्रतिकूल प्रसंग आला तरी त्यातून बाहेर येणं हा देखील लोक वाचतात, कसा प्रसंग पण तो कसा बाहेर आला. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या रंगाचे पट्टे लावू तशी दोरी तयार होते. जे आपण आठवू ते साठवत आणि राहते आणि तेच आठवत राहते. मनाचा स्वभाव चंचल आहे. मन हे कोणत्या ना कोणत्या विषयाशिवाय गप्प राहत नाही. मनाला काही ना काही चघळायला लागते. म्हणजे आवडीचे आहे ते चघळते, ते मिळवण्यासाठी पळत राहते. हे हवं ते चघळायला मिळत नसेल तर तळमळत राहते. आपण त्याला वळण लावत राहिलो नाही तर ते वाहत जाते, वाहत नेते. नको तसे वाहत जाणे हा वेदना वाढवणारा मार्ग ठरतो. प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल बनवत आत्मविश्वासाने वाटचाल करणे हा प्रभावी बनण्याचा मार्ग आहे आणि प्रभावी बनत जगणं हा प्रभावी आणि प्रेरणादायी सकारात्मक आठवणीचा भाग आहे. मग आणि प्रभाव आपला निर्माण झाला तर ह्या दुःखद आठवणी हा तुम्हाला काहीच वाटत नाही.
जसं जखम माणसाला त्रास देते, वर्ण त्रास देत नाही, त्याची जी खूण आहे ती त्रास देत नाही आपल्याला. तसं ह्या आठवणी म्हणजे जखम नाही आहेत, तर त्या खूण आहेत, एवढाच आपला विचार करा आणि त्याकडे देखील सकारात्मक आपण पाहत राहिलो तर नक्कीच आठवणी आपल्या सकारात्मक तयार होतील. त्यामुळे स्वतःच्या मानसिकतेला, स्वतःच्या योग साधना वर लक्ष केंद्रित करा, स्वतःच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा, विपश्यना साधना करा, त्या दुःखद आठवणी दुबळ्या होऊन जातात. असे अनेक घटक आहेत, अनेक बाबी आहेत. पुन्हा कधी याविषयी काही प्रश्न असतील तर मला आपण विचारू शकता. हा सकारात्मक विचाराची यात्रा जी आहे, सकारात्मक बाबी जे सांगण्याची यात्रा आपण सुरू केलेली आहे, ती अशीच कंटिन्यू राहील. तुम्ही माझ्यासोबत आहात याचा मला नक्की आनंद आहे. या आनंद इथं व्यक्त करतो आणि तुमच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. आज जवळपास 7 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज या Hanumant Bhopale यूट्यूब चॅनलला आलेले आहेत. आपल्यासोबत इतकी माणसं आहेत त्याचा एक मलाही आनंद आहे आणि या आनंदात मी जगत आहे. धन्यवाद.